तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात चड्ढा रेसिडेन्सी वागणी अंबरसखी महिलांसाठी विशेष बचत खाते माझी बचत माझा फायदा अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक आषाढी एकादशीचे औचित्य साधून दरवर्षीप्रमाणे यंदाही मनसेच्या वतीने शिवगंगानगरमध्ये ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला यंदाचे हे सातवे वर्ष असून सुमारे तीनशे अकरा ज्येष्ठ नागरिकांनी याचा लाभ घेतला हा छत्री वाटपाचा कार्यक्रम मनसे शहर सचिव अविनाश सुरसे यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता दरम्यान ज्येष्ठ नागरिकांवर सुरसे दाम्पत्यांतर्फे फुलांची उधळण करून त्यांचं स्वागत करण्यात आलं तसेच ज्येष्ठांचा आशीर्वाद घेऊन छत्री वाटप करण्यात आले यावेळी विठ्ठल रकुमाईची पूजा करून मोठ्या भक्तिभावाने आषाढी एकादशी साजरी करण्यात आली या कार्यक्रमास डॉक्टर संदीप कुंभार मनसे जिल्हा उपाध्यक्ष शैलेश शिर्के मनसे शहर अध्यक्ष कुणाल भोईर मनसे शहर उपाध्यक्ष प्रशांत नल्लावडे मनसे शहर संघटक समाधान राजपूत आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते तसेच शिवगंगानगरचे मनसे शाखाध्यक्ष सूरज सनम बटला आणि अंबरनाथ मनसे विद्यार्थी सेना विभाग अध्यक्ष आदेश राज चौबे यांनी विशेष सहकार्य केले शीतल सह अभय शर्मा मेट्रो न्यूज अंबरनाथ मल्टी स्पेशलिटी अँड मॅटरिटी हॉस्पिटल हे अंबरनाथ वेस्टला ला फातिमा हायस्कूल जवळ लोकेटेड आहे हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व एच अॅक्रेटेड आहे या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा आय सी यू सुविधा आहेत तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर लॅब तसेच जनरल सर्जरी होतात आपल्याकडे गायनेक आणि गायनेक ऑपरेटिव्ह सगळे होतात त्याचबरोबर आपल्याकडे पिड्रॅटिशियन बालरोगतज्ञ तसेच आपल्याकडे फिजिशियन त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट कॉस्मेटॉलॉजिस्ट आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा ॲवेलेबल आहेत लाइफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे बेसिकली उल्हासनगर अंबरनाथ बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे याच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपल्या एकच रूपमध्ये सिटी स्कॅन टॅपलेब मशीन डायलिसिस मशीन इकोग्राफी प्लस सोनोग्राफी हे सर्व सुविधा अवेलेबल असतं प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विजे अगरवाल सर जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले प्लस फाईन इंजरी केसेस झाले त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहेत जसं महाराष्ट्र पोलीस आहे सीजीएचएस आहे सेंट्रल गव्हर्मेंट हेल्थ स्कीम प्लस एसआयसीचे पेशंट्स जे असतात ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकर मध्ये महत्वाकांक्षी आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार या नवरात्री आणि दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर एमबीसी म्हणजेच मास्टर बिझनेस सेंटरची खास आणि आकर्षक ऑफर अमरनाथ मध्ये प्राईम लोकेशन म्हणजे कल्याण बदलापूर रोड वर भिंको नाका येथे तुमच्या स्वप्नांमधील कमर्शियल गाडी ऑफिसेस ड्रीम रिटेल शॉप कोचिंग क्लासेस गार्डन शोरूम बँकेट हॉल रूफटॉप डायनिंग हॉल यांसारख्या प्रॉपर्टीज उपलब्ध आहेत पहिली ऑफर म्हणजे प्रॉपर्टीच्या प्राइस थेट दहा टक्के सूट मिळवा आणि दुसरी म्हणजे प्रत्येक बुकिंगवर वर पाच ग्रॅम सोनं मिळवा अंबरनाथच्या या प्राईम लोकेशनवर या आणि बुक करा तुमच्या स्वप्नातील कमर्शियल प्रॉपर्टी आणि तेही स्पेशल ऑफर सह तर मग या लवकर आणि भेट द्या मास्टर बिझनेस बिग सिनेमा ना का अंबरनाथ वेस्ट ठाणे महाराष्ट्र कॉन्टॅक्ट नंबर नाईन झिरो टू वन फाय झिरो सिक्स नाईन फोर थ्री उल्हासनगर असो अंबरनाथ असो कि बदलापूर ऊन पाऊस थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्य दक्ष राहून काम करतो सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त मेट्रो न्यूज अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे मेट्रो न्यूज मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनपूर्वक आभार आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूज ला सबस्क्राईब करा तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल तसंच तुमच्या संस्थेची अल्प जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूज ला संपर्क करा आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा धन्यवाद